विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र यापैकी ज्या <clears throat> मागासलेल्या भागाला न्याय मिळाला पाहिजे याबद्दल कोणाच्या मनात दुमत असण्याचं कारण नाही. राज्य शासन, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः विदर्भातून येतात, मी देखील विदर्भातून आहे आणि सातत्याने विदर्भाच्या मागासलेल्यापणासाठी संघर्ष करून आमच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री ते देवेंद्रजी असताना जरी वैधानिक विकास महामंडळ अस्तित्वात नाही, परंतु मी आपल्या सभागृहाला सांगू इच्छितो की जे राज्यपालांनी जे निर्देश दिले आहेत त्यानुसार विदर्भ क्षेत्राकरता साधारणतः 27.92, मराठवाडा क्षेत्राकरता 18.80 आणि उर्वरित महाराष्ट्राकरता पूर्वी 13 ते 21 मध्ये 53.28% निधी वाटप झाला आहे. आणि 30/4/2020ला जरी मुदत संपुष्टात आली, परंतु तेव्हापासून आजतागायत जर आपण 2021-22 ते 25-26 या कालावधीकरता जर आपण निधी वाटपाचा जर हिशोब घेतला तर आजही 28.85% विदर्भ आणि 19% मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्राकरता 55.15% निधी वाटप झाला. म्हणजे जे सूत्र ठरवून दिलेलं आहे त्याचं कुठं व्हायोलेशन होत नाही आहे. परंतु ही बाब सत्य आहे की राज्याचे सर्व जिल्ह्याच्या लोकांचा दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे. आज आपल्यालाही माहीत आहे की विदर्भाचे काही जिल्हे आणि मागासलेल्या भागाचे काही जिल्ह्याचं उत्पन्न फार कमी आहे. आपण 2047 हा जो विजन डॉक्युमेंट राज्य सरकारने तयार केला आहे, आता तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता असं ठरवलेलं आहे की आता प्रत्येक जिल्ह्याचा जो कलेक्टर जिल्हाधिकारी आहे त्यांना आपण जबाबदारी देणार आहोत. आपल्या जिल्ह्याचा दरडोई उत्पन्न किती वाढणार आहे त्याच्यावर राज्याची ग्रोथ या ठिकाणी अवलंबून आहे. काही जिल्हे एकदम जास्त समोर आहे, परंतु काही जिल्हे एकदम मागे आहे आणि त्यामुळे आपलं सरासरी उत्पन्न कमी होतं आहे. त्यामुळे आता पुढचा जो आपला 100 दिवस जसं 150 दिवस सुरू आहे तसं प्रत्येक 5 वर्षाचा जो कालबद्ध कार्यक्रम शासनाने ठरवलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये देखील आता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याचा लोकांचा दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, मागासलेला पण दूर झालं पाहिजे. त्या दृष्टीने कृती योजना सुरू आहे आणि ती योजनेची अंमलबजावणी देखील सुरू आहे. आणि निश्चितच की तिथं एक वेगळा अभ्यास त्या ठिकाणी सुरू होतो, कुठे अन्याय होत आहे का. एक वैधानिक विकास महामंडळ खरं म्हणजे त्या माध्यमातून मागासलेल्या भागाला न्याय मिळण्यासाठी खूप मोठं महत्त्वाचा निर्णय तो आहे, तो झालाच पाहिजे. आम्ही केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत आहोत. मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या संदर्भामध्ये निर्णय कशा पद्धतीने घेता येईल आणि शेवटी मागासलेल्या भागाला न्याय दिल्याशिवाय महाराष्ट्राची एकत्रित प्रगती होणार नाही. त्यामुळे आपण ज्या दोन्ही सूचना केलेल्या त्या दोन्ही सूचनेचा सकारात्मक विचार निश्चितपणे करण्यात येईल. स्वतः मी स्वतः जबाबदारी घेतो की मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या संदर्भामध्ये दिल्ली स्तरावर पाठपुरावा करून प्रयत्न करू की शक्य तितक्या लवकर वैधानिक विकास महामंडळाला मान्यता मिळाली पाहिजे.
सत्यजित. हां,
उत्तरात आणि आत्ता मंत्री महोदयांनी सांगितलं की वैधानिक विकास महामंडळ जरी अस्तित्वात नसतील तरी जे निधी वाटपाचं सूत्र राज्यपालांनी ठरवून दिलेलं आहे त्याचं पालन आपण केलेलं आहे. आणि म्हणजे याचा अर्थ शासनाला असं म्हणायचं आहे का की वैधानिक महामंडळांची आवश्यकता नाही? आणि जर मग तसं जर असेल तर पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने काय पावलं उचलली ह्याचं स्पेसिफिक उत्तर, म्हणजे शेवटचा पाठपुरावा राज्य शासनाने किती तारखेला केला हे स्पेसिफिक सांगावं.
संजय खोडकेंना पण प्रश्न विचारायचा आहे.
जरी
दोन मंत्री महोदय.
मला सांगण्याचा उद्देश असा होता की तो पूर्वीचा कालखंड राहिला नाही की महाराष्ट्राच्या एका भागाचा भरपूर विकास आणि दुसऱ्या बाजूचा मागासलेलापणा, तो जो वारंवार बॅकलॉग निर्माण करण्याची जी प्रक्रिया सुरू होती ती आता सुरू नाही. स्वतः राज्याचे प्रमुख देवेंद्रजी असताना आता मात्र निधी वाटपाचे जे सूत्र आहे त्यानुसार निधी वाटप आहे, हे त्यामागचा सांगण्याचा उद्देश होतं. ती बाब सांगितली, याचा अर्थ वैधानिक विकास महामंडळ करायचं नसं होत नाही. सरकार यासाठी वचनबद्ध आहे. मी आपल्याला सांगितलं की दिल्ली स्तरावर या संदर्भामध्ये जे मी आपल्याला सभागृहाला आश्वासन दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये निश्चितच नागपूर अधिवेशनामध्ये या संदर्भाची प्रगती आपल्यास कळून येते.
अध्यक्ष महोदय, माझं या निवेदनात दोन मुद्दे आहे.
नेक्स्ट.
याच्यात एक चर्चा फार मोठ्या प्रमाणात होती की राज्यपालाकडून जो प्रस्ताव शासनाकडे, केंद्र शासनाकडे गेला त्याच्यात विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळ आणि त्याच्यात वैधानिक शब्द गाळलेला आहे, ही मोठ्या प्रमाणात त्यावेळेस चर्चा होते. आता तुमच्या निवेदनात तीन वेळ तीन वेगवेगळे शब्द आहे. आता पहिला विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र या तिन्ही विकास मंडळ, पुन्हा दोन दुसऱ्या ठिकाणी वैधानिक आहे आणि लास्टला पुन्हा मंडळ आहे. तर याचं आपण स्पष्टीकरण दिलं पाहिजे की ते विकास मंडळाचा प्रस्ताव पाठवला आहे की तिथं वैधानिक विकास मंडळाचा प्रस्ताव पाठवला आहे. हा एक लोकांमध्ये संभ्रम आहे, कारण की प्रत्येक वेळेस त्याच्यात ती क्लिअरिटी आलेली नाही आहे. दुसरा मुद्दा तुम्ही सांगितलं की सूत्राप्रमाणे पैसे वाटप चालू आहे, तर सूत्राप्रमाणे बजेटमध्ये पैसे वाटप होतं, परंतु नंतर ज्यावेळेस पैसे वितरण होते किंवा कामं करायचे आहे त्यावेळेस ते पैसे कामं झाले नाहीमुळे किंवा कर्मचारीची कमतरता असल्यामुळे किंवा सुप्रमा मिळाल्या नाहीमुळे हे जे बजेटचे पैसे आहेत ते पैसे तिथं खर्च होत नाही आणि शेवटी पुन्हा जो निधी सूत्राप्रमाणे द्यायला पाहिजे किंवा खर्च व्हायला पाहिजे तो खर्च होत नाही. हा त्याच्यातला खरा म्हटलं प्रश्न आहे. तिसरा प्रश्न माझा असा आहे की हा विदर्भाचा अनुशेष जो आहे तो आता विदर्भाचा अनुशेष राहिला नाही. आता अमरावती विभाग आणि नागपूर विभाग हा मोठ्या प्रमाणात अनुशेष वाढलेला आहे. अमरावती विभाग हा महाराष्ट्रातला दरडोई उत्पन्न विभाग हा सर्वात मागासलेला विभाग आहे. आता कुठं अशी परिस्थिती झाली आहे की नागपूर विभाग भरपूर पुढे गेलेला आहे आणि अमरावती विभाग फार मोठा बॅकलॉग निर्माण झाला आहे. तर हे सूत्र तुम्ही ते जे सांगितलं हे सूत्र विदर्भाच्या साठी पुन्हा नागपूर आणि अमरावती विभागासाठी हे सूत्र पाळण्याची गरज आहे. हे 2-3 प्रश्नाचं कृपा करून मला उत्तर द्यावे.
सन्माननीय सभापती महोदय, आपला जो विकास मंडळ आहे तो वैधानिक विकास महामंडळाच असणं आवश्यक आहे, कारण की त्याला घटनात्मक आधार त्या संदर्भात आहे. दुसरं, निधी वाटपामध्ये जर अशा पद्धतीचं जी आपण मुद्दा उपस्थित केला ती वस्तुस्थिती नाही आहे, त्याच्यावर राज्यपालचा अजूनही कंट्रोल आहे, अशा पद्धतीची कुठली कृती करता येत नाही. आणि जर असं होत असेल तर कृपा आपण ही बाब लक्षात आणून द्यावी आणि मी देखील याची शहानिशा करेल हे मी आपल्याला आश्वस्त करतो. आणि तिसरा महत्त्वाचा विषय की पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात याच्या संदर्भात आपण उपस्थित केलं. शेवटी एखाद्या भागाचा अनुशेष काढण्यासाठी वेगवेगळी समिती असते आणि आपल्याला मी पूर्वी सांगितलं की महाराष्ट्राला समतोल विकास करताना महाराष्ट्राचा आपल्याला जी काही दरडोई उत्पन्न वाढवायचा तो जिल्ह्याचा दरडोई उत्पन्न वाढल्याशिवाय होणार नाही. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता पूर्णचे पूर्ण 36 जिल्ह्यासाठी तो इंडिकेटर लावलेला असल्यामुळे आणि शाश्वत विकासाच्या ध्येय आपण या संदर्भामध्ये निर्धारित केल्यामुळे भविष्यात अशा पद्धतीची अडचण राहणार नाही. आणि जर अशी काही राहिलं तर त्या संदर्भामध्ये परत एखादी समितीच्या मार्फत त्याची तपासणी करण्यासाठी आपल्याला वेगळा मुद्दा या संदर्भात उपस्थित करता येईल.
केंद्र शासनाकडे प्रस्ताव काय पाठवला ते क्लिअरिटी नाही आली.
एकच प्रश्न. पुढचा कोडके साहेब.
वैधानिक पाठवला की मंडळ पाठवला, हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे.
वैधानिक.
नेक्स्ट.
ॲडव्होकेट अनिल परब विपस यांची सूचना क्रमांक 12.
सूचना क्रमांक.